काश्मीर आमच्या हक्काचा, अरे गली गली में चोर है, अरे गली गली में भारत माता की अरे निषेध असो, निषेध असो. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, अरे पाकिस्तान मुर्दाबाद, अरे पाकिस्तान मुर्दाबाद, अरे निषेध असो, निषेध असो. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है, नीम का पत्ता निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है, नीम का पत्ता कड़वा असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो, अरे निषेध असो, निषेध निषेध असो, निषेध असो.
अतिरेक्यांचा, अतिरेक्यांचा. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय, मातरम, चोर है, पाकिस्तान चोर है, गली गली में शोर है. अरे निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो, अरे निषेध असो, निषेध.
जो भीषण हल्ला झाला तो अतिशय म्हणजे भ्याडपणे केलेला हल्ला होता आणि भारतामध्ये भारताचं जे नंदनवन म्हणून ओळखलं जातं काश्मीर, त्या ठिकाणी भारतातल्या नागरिकांना फिरण्याचा अधिकार आहे, पण अशा प्रकारे जातीयवादी प्रश्न त्यांना विचारून त्यांची जी निगरूणपणे भीषण हत्या करण्यात आली, त्या सगळ्या दहशतवाद्यांना आमची शासनाकडे अशी मागणी आहे की त्यांना अशी कठोरातली कठोर शिक्षा द्या की त्यांना यमसदनालाच पाठवा, दुसरी त्यांच्यासाठी शिक्षाच नाही आहे. आणि या आतंकवादाचा बिमोड झालाच पाहिजे आणि पाक धार्जिणी जे काही लोक आहेत त्यांना शोधून या ठिकाणी शासनाने त्यांचा या ठिकाणी बिमोड केला पाहिजे. कारण अशा प्रकारे नागरिकांना भारतामध्ये जर जगण्याचा अधिकार नसेल, हिंदू म्हणून किंवा इतर कोणत्याही जातीचे लोक असू दे, त्यांना या ठिकाणी भारताचे नागरिक म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि तो शासनाने या ठिकाणी अबाधित राखला पाहिजे. घटनेमध्ये प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी आचार विचार भाषण स्वातंत्र्य आहे आणि तो अबाधित राखण्याचा हक्क अधिकार हे कर्तव्य हे शासनाचं आहे आणि शासनाने या ठिकाणी या सगळ्या याचे निषेध आम्ही व्यक्त करतोय, त्याची दखल घेऊन शासनाने ही कारवाई केली पाहिजे.
काल अशी दु- अतिशय दुःखद अशी घटना काश्मीर या ठिकाणी घडली. निरपराध पर्यटक जे काश्मीरला गेले होते पर्यटनासाठी, तिथं नराधमाने त्या अतिरेक्याने त्यांना गोळ्या घालून त्यांना ठार मारलं. या अशा कृत्याला या अशा कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या ज्या अतिरेक्यांनी हे असं कृत्य केलं असेल त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही शासनाला मागणी करतो की ज्या प्रकारे पुलवामामध्ये ज्यावेळेस हा अति अतिरेकी हल्ला झाला त्यावेळेस जशी युरी उरी आणि बालाकोट इथे बा जे स्ट्राईक केलं त्याच पद्धतीने स्ट्राईक आपण या अतिरेक्यांना बिमोड करण्यासाठी केला पाहिजे. आज त्या काश्मीरमध्ये जे अतिरेकी कारवाई करतात ते त्यांना पूर्ण अतिरेक्यांना बिमोड करण्यासाठी आम्ही जे आपले केंद्रमंत्री, केंद्रीय गृहमंत्री असतील, अमित शहा असतील किंवा आपल्या या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील यांना विनंती करतो की आपण या हे जे जे कृत्य करणारे जे असे अतिरेकी असतील काश्मीरमध्ये असे जे कृत्य जे अतिरेक करणारे जे अतिरेकी असतील त्यांना तुम्ही त्यांचा पूर्ण नायनाट करावा आणि जे पर्यटनासाठी जे जे आपलं काश्मीर जे आपण म्हणतो की आपलं काश्मीर म्हणजे आपला नंदनवन आहे, तो नंदनवन पुन्हा त्या खुलवण्यासाठी आपण तिथं प्रयत्न करावा. आपलाच या ठिकाणी संपतो.
पाकिस्तान भडवा है, पाकिस्तान भडवा है.
डोंबिवलीमध्ये जे तीन लेले असतील, जे तीन निरपराध पर्यटक तिथं त्या ठिकाणी गेले होते, पर्यटनासाठी गेले होते, आज त्यांचा मृतदेह आता एक साडेपाच सहा वाजता तिकडे येणार आहे. मला वाटतं आमच्या कल्याण डोंबिवलीसाठी देखील हा विषय आमच्या हृदयाला म्हणजे एक वेदना देणारा आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे कल्याण डोंबिवलीचे नागरिक सह सहभागी आहोत.